नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मानहानीच्या एका प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना माफी मागण्यात तयार झाले. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे काही दिवसाचा अवघे वेळ मागितला. त्यावर आता न्यायालयाने सुनावणी 6 आठवड्याच्या पुढे ढकलली आहे. त्यानंतर न्यायालयाने त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि 1.5 महिन्यानंतर सुनावणी पुढे ढकलली. आणि त्यानंतर केजरीवाल यांनी शेअर केला आहे की त्यामुळे त्यांची बदनामी झाली असा आरोप देखील त्यांनी केले. तर या प्रकरणी सुनावणी न्यायमूर्ती संजय खन्ना, PC Sanjay Kumar आणि R Mahadevan यांच्या खंडपीठाने केली आहे. तर 26 फेब्रुवारी रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान कोर्टाने तक्रारीला विचारले असता केजरीवाल यांनी माफी मागितल्यास त्यांनी सांगितले. आणि यावेळेस बार बेंचच्या आवाहनानुसार केजरीवाल यांच्या बाजूने बाजू मांडली असं देखील म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.